नमस्कार मंडळी, आज आपण माहिती करून घेऊया केना या वनस्पतीची. केना ही वनस्पती आपल्याला पावसाळ्यात रस्त्याच्या कडेने तसेच शेतात, शेताच्या बांधावर विपुल प्रमाणात आढळते. केण्याचे शास्त्रीय नाव Commelina benghalensis आहे. तसेच त्याला बेंगॉल फ्लॉवर असे सुद्धा म्हणतात. आशिया खंडात सर्वत्र केना आढळतो, तसेच अमेरिकेतही केना आढळतो. आता ही जी केना जी वनस्पती आहे ही कधीकधी शेतकऱ्यांसाठी डोकेदुखी होते एवढ्या प्रमाणात वाटते, कारण हे जमिनीलगत वाढणारं तण आहे आणि किती उपडलं तरी पुन्हा पुन्हा येतं. आणि याची केण्याचा उपयोग म्हणजे मी सांगितल्याप्रमाणे आपल्याकडे गणपती महालक्ष्मीला पत्री म्हणून वापरतात, तसेच शेतकरी कुटुंबात आदिवासी भागात याची आवडीने भाजी केली जाते. जेव्हा याचा पाने कोवळी असतात तेव्हा त्याचा रंग पोपटीसर हिरवा असतो. पाने धुवून घ्यायची, स्वच्छ धुवून घ्यायची, थोडीशी गरम पाण्याने चिरल्यावर धुवून घ्यायची, त्यानंतर कांदा घालून याची सुकी भाजी करतात. तसेच याची भजीसुद्धा केली जाते. रानभाज्या ज्या आहेत त्या आपोआप उगवतात, त्यामुळे त्यावर कुठलेही आपल्याकडे इन्सेक्टिसायडर किंवा फर्टिलायझर त्याला दिले जात नाही. नॅचरली त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात मिनरल्स असतात, तसेच पोटासाठी सुद्धा चांगल्या असतात, त्यामुळे या रानभाज्या खाव्यात. स्वच्छ आणि चांगली रानभाजी केना मिळाल्यास नक्की खाऊन बघा. याचा वापर पूजेत पत्रीत केलं त्याप्रमाणे चीन पाकिस्तानमध्ये पोटाच्या विकारांवर, सूज आल्यावर, तसेच अँटी इन्फ्लेमेटरी म्हणून केण्याचा उपयोग केला जातो. याला झाडं वाढल्यावर निळसर जांभळट रंगाची फुलेसुद्धा येतात. अशी आहे केनाची माहिती तुम्हाला कशी वाटली ती नक्की सांगा. याशिवाय आणखी माहिती असल्यास नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.